आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला नगरपरिषदेच्या बांधकाम अभियंत्याला लागलंय माव्याचं व्यसन, मुख्याधिकारी घालू शकणार का याला वेसण? राज्यातील सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालय तंबाखूमुक्त करण्यासाठी अधिकारी व कर्मचारी यांना कार्यालयामध्ये तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. त्यासाठी शासनानं दंडाची कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिलेत. परंतु सांगोला नगरपरिषदेमधील बांधकाम अभियंत्यानं शासनाच्या या नियमाला केराची टोपली दाखवल्याचं दिसून येतंय. नगरपरिषदेमधील या बांधकाम अभियंत्याला सांगोल्यातील माव्याचं चांगलंच व्यसन लागल्याचं दिसून येतंय. एवढंच नव्हे तर हा अभियंता चक्क नगरपरिषदेमध्ये स्वतःच्या केबिनमध्ये बसून मावा खात असतो व कामानिमित्त आलेल्या शहरातील नागरिकांना बोलताना हा अधिकारी मावा तोंडात टाकूनच बोलत असतो. नागरिकांनी विचारलेल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित न देता उलट नागरिकांनाच आवाज चढवून बोलत असतो, अशी संतप्त प्रतिक्रिया काही नागरिकांनी दिली आहे. प्रत्येक शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये तंबाखू मुक्त कार्यालय असं माहिती फलक लावण्याचे आदेश राज्य शासनानं दिलेले आहेत. परंतु सांगोला नगरपरिषदेमध्ये सदरचा फलक दिसत नाहीच. त्याउलट कार्यालयामध्ये मावा खाऊन पिचकाऱ्या मारण्याचा प्रकार जास्त दिसून येत आहे. हा सगळा प्रकार पाहून सुद्धा नगरपरिषदेचे प्रशासकीय प्रमुख असणारे मुख्याधिकारी हे मात्र अशा व्यसनी अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचं दिसून येत आहे. कारण बांधकाम विभागाकडील आर्थिक वाटाघाटीचा हा खेळ या दोघांच्या संमतीनंच होत असल्या कारणानं दोघंही एकमेकांना सहाय्य करत असल्याचं दिसून येत आहे. परंतु अशा व्यसनी अधिकाऱ्यावर मुख्याधिकारी यांनी कारवाई करत सदरचं कार्यालय हे तंबाखू मुक्त करावं असं नागरिकांकडून बोललं जात.